नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कावीळमुळे बोरगाव येथे एका महिलेचे मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली होती. तबस्सुम नसीब नदाफ, वय वर्ष 26, मृत महिलेचे नाव होते. त्यांच्या कुटुंबियांची भेट माजी जिल्हा परिषद सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले यांनी आज भेट घेऊन सांत्वन केले व त्यांना आर्थिक मदत केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हवले म्हणाले, झालेली घटना ही दुर्दैवी असून आम्ही तुमच्या दुःखात सहभागी असून येथून पुढील काळातही आम्ही तुमच्यासोबत कायम राहू, अशी ग्वाही देऊन त्या कुटुंबियांना आधार दिला. माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हवले यांनी केलेल्या आर्थिक मदतीमुळे त्यांच्या कुटुंबाला हातभार लागला. केलेल्या आर्थिक मदतीमुळे कुटुंबियांकडून माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हवले यांचे आभार मानले. त्यांच्या समवेत शिवाप्पा माळगे हेही यावेळी उपस्थित होते. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.